तुळजापूर तालुक्यातील मौजे सलगरा मड्डी येथे एकनाथ लिखित भावार्थ रामायणातील श्री लक्ष्मण शक्तिमुक्ती सोहळा रविवार दिनांक 18 फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात पार पडला. मौजे सलगरा मड्डी येथे भावार्थ रामायणाचे हे दुसरे वर्ष असून त्यातील लक्ष्मण शक्तिमुक्ती प्रसंग युद्धकांडातील अध्याय 43 ते 49 अशा 7 अध्यायांचे वाचन व निरूपणास सायंकाळी 6 वाजता प्रारंभ करण्यात आला. तर सोमवार दिनांक 19 फेब्रुवारी रोजी सकाळी 7 वाजता सांगता करत महाआरती करण्यात आली. यानंतर उपस्थित रामभक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी सलगरा मड्डी गाव परिसरातील वाचक, सूचक, ग्रामस्थ, रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्मरण ते सर्वदा नरगे मरण शक्ती बापुडी ते कोण वरकांती जाण लागली.
गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन, शरणे का जनार्दन. माता पिताने लक्ष देऊन रामकथा ऐकणाऱ्या सर्व रामभक्ताच्या चरणी नतमस्तक होऊन कथानकाला सुरुवात करीत आहे. कथेचं अनुसंधान. लक्ष्मण घायाळ होत होता, राजा रावणी पोटी वावडी उठवली आणि लक्षावरचं लक्ष विचलित झालं आणि ती ब्रह्मशक्ती जी होती ती या ठिकाणी लक्ष्मणाला या ठिकाणी हृदयावर स्पर्श केलेली आहे, पण ती वरकांती लागलेली आहे. जिथं प्रभू रामचंद्राचं नामस्मरण असतं, जिथं प्रभू रामचंद्राचं मनन असतं, तिथं कुणाचंही काय या ठिकाणी चालत नाहीये. वरकांती या ठिकाणी शक्तीचा प्रहार झालेला आहे असं ग्रंथ करते सांग.
हृदयी लागिताची शक्ती लक्ष्मण विकळ पडला क्षिती.
वाय वा.
ते देखो रघुपती कृपाल वरती गैवरला.
लक्ष्मणाच्या हृदयावर शक्तीनं प्रहार केल्याबरोबर विकलांगावस्थेत लक्ष्मण पडलेला पाहिला. जेव्हा आपला लहान